Calangute किनाऱ्यावर प्लॅनेट goa नावाच्या शॅकवरील कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांनी मुंबईहून आलेल्या पर्यटकांच्या गटाला क्षुल्लक कारणावरून जबर मारहाण केल्यानं खळबळ माजली. या प्रकरणी कळंगूट पोलिसांनी पाच जणांना अटक केली असून शॅकच्या मालकाविरोधात गुन्हा नोंद केला आहे. दरम्यान तीन दिवसांपूर्वी याच भागामध्ये आंध्र प्रदेशच्या पर्यटकांना एका शॅकमध्ये मारहाण झाली होती. त्यामध्ये एका पर्यटकाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात शॅकचा मालक आणि त्याच्या मुलासह चौघांना अटक करण्यात आली होती. गेल्या दोन महिन्यांपासून कळंगूटमध्ये सातत्यानं पर्यटकांवर हल्ले होत असून यामुळे गोव्याच्या पर्यटनाला गालबोट लागत असल्याचं दिसून येते. या कारणानं कायदा हातात घेणाऱ्या व्यावसायिकांची गुंडगिरी मोडून काढण्यासाठी पोलिसांना आता ठोस पावलं उचलावी लागतील. पर्यटकांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी goa सरकार कटिबद्ध आहे. police देखील डोळ्यात तेल घालून कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करतायत. पण कळंगूट भागातील काही व्यावसायिक आणि त्यांच्या आस्थापनात काम करणारे परप्रांतीय कर्मचारी कायदा हातात घेऊन पर्यटकांचा खून करणं, त्यांना लुबाडणं किंवा त्यांना मारहाण करत असल्याचं दिसून येते. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून हे प्रकार सुरू आहेत. तेरा सप्टेंबर रोजी गुजरातच्या गुन्हे शाखेतील एका police अधिकाऱ्याला प्लॅनेट goa या शॅकच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केली होती. तेव्हा या प्रकरणात शॅकच्या दोन कर्मचाऱ्यांना कळंगूट पोलिसांनी अटक केली होती. आता याच शॅकच्या चार कर्मचाऱ्यांनी मुंबईच्या सहा पर्यटकांना जबर मारहाण केल्याची तक्रार दाखल झाली आहे. यामध्ये नितीन अग्रवाल हा पर्यटक जखमी झाला होता. त्याच्यावर स्थानिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. उपचार झाल्यानंतर त्यानं शॅकची मालकीण लुईजा कुथिनो यांच्यासह अन्य पाच जणांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. या तक्रारीला अनुसरून पोलिसांनी गुन्हा नोंद करत पाच जणांना अटक केली. यामध्ये नौफल पी टी अबुकर्क, रोहित मानसिंग, अभिषेक कुमार रानोराम, विनोद कुमार तारदुराम आणि सुरिंदर कुमार कर्नल सिंग यांचा समावेश आहे. यातले चार संशयित कर्मचारी मूळचे हिमाचल प्रदेशचे आहेत, तर एक जण मूळचा केरळमधील आहे. तर शॅकची मालकीण लुईजा यांचे पती हे पंचायत सदस्य आहेत. आता या शॅकमध्ये वारंवार पर्यटकांना मारहाण का केली जाते याचा तपास police करत आहेत. दरम्यान तीस डिसेंबरच्या रात्री जेवणाच्या बिलावरून मरीन बीच नावाच्या शॅकमध्ये आंध्र प्रदेशच्या पर्यटकांवर हल्ला करण्यात आला होता. यामध्ये भोला रवितेजा या पर्यटकाचा मृत्यू झाला होता. त्याच्या खून प्रकरणात शॅकचा मालक अग्नेल सिल्वेरा, त्याचा मुलगा शुबर्ट सिल्वेरा आणि कर्मचारी अनिल कमल बिस्ता तसंच कमल सुनार या चौघांना अटक करण्यात आली होती. त्याआधी एक नोव्हेंबर रोजी गाडी पार्किंगवरून पुण्याच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली होती. त्या प्रकरणी पीटर नरोन्हा या टॅक्सी चालकाला अटक करण्यात आली होती. तर त्याआधी कांदोळीतील शॅकच्या दोन कर्मचाऱ्यांनी मूळ राजस्थानच्या डॉक्टर पार्वती जोशी आणि त्यांच्या दोन डॉक्टर सहकाऱ्यांना मारहाण केली होती. त्या प्रकरणात शॅकचे कर्मचारी जितेंद्र सिंग, भूपेंद्र सिंग आणि अरुण कुमार विश्वकर्मा या तिघांना अटक करण्यात आली होती. एकंदरीत कळंगूट भागात पर्यटकांना मारहाण करणं, त्यांचा खून करणं अशा प्रकरणांमुळं गोव्याच्या पर्यटन व्यवसायाला मात्र गालबोट लागत असल्याचं दिसून येतंय. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.